खेड तालुक्यातील खोंडे जोगळेवाडी येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिराच्या 13व्या वर्धापन दिनानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री संत तुकाराम महाराज सामुदायिक गाथा पारायण संपन्न झालं. 23 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्यामध्ये 23 तारखेला हबप विष्णुदाजी जोगळे आणि मदन खोपटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. हबप शशिकांत जोगळे, अशोक घाणेकर यांच्या हस्ते गाथापूजन आणि महाआरती संपन्न झाली. याच दिवशी लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. दुसऱ्या दिवशी 24 फेब्रुवारी रोजी काकड आरती, हबप वसंतरामा जोगळे, विलास भोसले यांच्या हस्ते महाअभिषेक, नंतर महाआरती, हरिकीर्तन, हरिपाठ, खोंडे विठ्ठल रखुमाई मंदिर ते खोंडेकरीन गावदेवी मंदिर अशी दिंडी सामुदायिकरित्या संपन्न झाली आणि विविध सामुदायिक गाथा वाचन देखील संपन्न झालं. शेवटच्या दिवशी म्हणजेच 25 फेब्रुवारी रोजी काकड आरती, यानंतर हबप गणपती येसरे बुवा यांचा काल्याच्या कीर्तनाने उत्सवाची सांगता झाली. तर संध्याकाळी सत्यनारायणाची महापूजा, हरिपाठ, महाप्रसाद संपन्न झाल्यानंतर रात्री 10 नंतर करमणुकीसाठी त्रिमूर्ती नाट्य मंडळ सामूहिक ग्रुप चिपळूण यांची नटखट गवळण अर्थात छोट्या पेंड्याची धमाल, सत्तेची असुरी लालसा अर्थात चंबळदरीचं वादळ या वगनाट्याचा सर्वांनी आस्वाद घेतला.
खोंडे जोगळेवाडी येथे विठ्ठल रुक्माईची स्थापना 2012 मध्ये झाली. तिथपासून आज हा अखंड हरिनाम सप्ताह चालत आहे. गेल्या वर्षी आम्ही एक तप झाला 12 वर्षाचा, तो तपपूर्ती सोहळा साजरा केला आणि असेच कार्यक्रम सकाळचे काकडा, संध्याकाळचा हरिपाठ हा नित्यनेमाने चाललेला आहे. आणि ही अशीच मंडळी या सप्त्याला आपला आनंद लुटतात आणि आनंद घेतात आणि असंच आनंद घेऊन राहू द्या अशी विठ्ठलाला प्रार्थना करतो.